loktrishulnews, विदर्भाचा बुलंद आवाज. विलासनगरात चाकू घेऊन फिरणारा तरुण ताब्यात, गाडगेनगर पोलिसांची कारवाई. अमरावती शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सुरू असलेल्या पेट्रोलिंग दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे गाडगेनगर पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे शाखेच्या पथकाने चाकू घेऊन फिरणाऱ्या तरुणास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी गुन्हे शाखेचे पथक गाडगेनगर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना या ठिकाणी मोसिकल जिन परिसर, विलासनगर, अमरावती येथे एक इसम हातात घातक शस्त्र घेऊन फिरत असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तात्काळ कारवाई करत संबंधित इसमास ताब्यात घेतले. तपासात सदर इसमाचं नाव प्रणय प्रवीण तंतरपाळे, वय 22 वर्ष, राहणार विलासनगर, अमरावती असं निष्पन्न झालंय. त्यांच्या ताब्यातनं लाखो लोखंडी चाकू जप्त करण्यात आला असून त्याची किंमत अंदाजे 1000 रुपये आहे. या प्रकरणी आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे गाडगेनगर या ठिकाणी कलम 4/2025 आर्म ऍक्ट तसेच कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.